राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मावळ तालुका लोणावळा शहरातले सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथे आलेले आहेत. प्रथमतः मी त्यांचे स्वागत करतो आणि पत्रकार लोणावळा शहरातले सर्व त्यांचे अध्यक्ष व त्यांची टीम, सर्व महिला पण आलेले पत्रकार, त्यांचे पण मी स्वागत करतो. जास्त न बोलता ही पत्रकार परिषद, या पत्रकारी परिषदेच्या माध्यमातून आपल्याला कळेल की काय घडामोडी काय आहे. त्याच्यामुळे मी एवढंच म्हणेन की आजची पत्रकार परिषद सुरू करण्यात यावी ही नम्र विनंती. धन्यवाद.
आज एकोणतीस फेब्रुवारी, चार वर्षातनं एकदा लीप इयरचा हा शेवटचा दिवसातला एक दिवस, कारण हा व हा दिवस जनरली चार वर्षातनं एकदा येतो. आपण सगळेजण आजच्या ह्या निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी आलात. मी आपलं माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद घेण्यामागे बरेच दिवस प्रत्येकाच्या मनात जी चलबिचल चालली होती किंवा ज्या घटना घडत होत्या किंवा ज्या घटना कार्यकर्ते सहन करत होते त्याची एक प्रतिक्रिया, क्रिया प्रतिक्रिया म्हणून या ठिकाणी आज आम्ही सगळे जमलेलो आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पक्ष स्थापनेपासून आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वसामान्य कुटुंबातले तळागाळात काम करणारे कार्यकर्ते आहोत. गेली पंचवीस वर्ष आम्ही पक्षाच्या निस्पृहपणे आणि प्रामाणिकपणे काम केलं. लोणावळा शहरामध्ये तालु आणि आसपासच्या एरियामध्ये किंवा तालुक्यात देखील संघटनेच्या माध्यमातून काम करून संघटना कशी वाढेल या बाबतीमध्ये ह्या माध्यमातून आम्ही काम केलेलं आहे. हे करताना केवळ आणि केवळ संघटना वाढावी, पक्ष वाढावा, कार्यकर्ते जोडले जावेत आणि कार्यकर्त्याला योग्य तो न्याय मिळावी त्यामागची भूमिका होती. मधल्या काळामध्ये सत्ता तर आम्हाला कधी बघायला मिळालीच नाही. इतके वर्ष आम्ही सत्तेत नव्हतोच, तरी देखील पक्षाच्या माध्यमातून ज्या ज्या माध्यमातून आम्हाला सर्वसामान्य माणसाची काम कामं करता आली ती आम्हाला आम्ही केली. त्यात आम्हाला यश, अपयश, पूर्ण यश किंवा अपूर्ण अपयश या गोष्टी देखील प्राप्त झाल्या आणि ते काही हरकत नाही, सगळेच कामं आपली होत असतात किंवा नसतात असा भाग नाही आहे. पण संघटनेमध्ये काम करत असताना ज्यावेळी एखाद्या कार्यकर्त्यावरती काम करत असताना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षाचं काम करत असताना ज्यावेळेला असा एखादा प्रसंग येतो त्यावेळेला निश्चितच वाईट वाटतं आणि खराब वाटतं या गोष्टीचं. मधल्या काळामध्ये कोणाला ठेवलं कोणाला काढलं याच्यापेक्षा कोणालाही विश्वासात घेऊन एखादी गोष्ट जर कधी केली असती तर आम्हाला देखील त्या ठिकाणी आनंद वाटला असता. कारण इथला कुठलाही कार्यकर्ता असा नाही आहे की मला हे पद पाहिजे ते पद पाहिजे, अच्छा कधी कोणी आग्रही भूमिका घेतली नाही.
म्हणजे गेल्या पंचवीस वर्षाचा काल बघितला तर लोणावळेकरांनी नेहमी आपले हात असेच ठेवलेले आहेत, द्यायचंच काम केलेलं आहे. यश किती आलं, अपयश कधी आलं तर आम्ही कधी खचलो नाही. आम्ही संघटनेच्या मागं, पक्षाच्या मागं प्रामाणिकपणे उभे राहिलो. पण पक्षाची दखल कधी घेणार हा देखील माणूस विचार करतोच ना. उद्या जर मी संघटनेत काम करतो किंवा माझ्याबरोबर माझे सहकारी काम करतात आहेत, त्यांच्याबरोबर काम करणारे कार्यकर्त्यांना विचारणार ना, मग तुम्ही संघटनेत काम करता आतापर्यंत काय तुमचं स्टेटस आहे किंवा काय तुमची परिस्थिती आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देणारा पक्ष म्हणून काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना देखील पंचवीस वर्षात लोणावळ्यासारख्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे कार्यकर्ते या लोणावळ्यामध्ये आहेत. म्हणजे मी तर अगदी क्लिअर सांगतो की सर्व पक्षामध्ये लोणावळ्यातल्या ज्या क्षमतेचे कार्यकर्ते आहेत, खचितच अशा प्रकारचे कार्यकर्ते इतर ठिकाणी तुम्हाला कुठं बघायला मिळतील. पण दुर्दैवाने पक्ष नेतृत्वाने कधीची दखलच घेतली गेलेली नाही. त्याच्याविषयी निश्चितच राग मनामध्ये राहणारच. तुम्ही सांगितलं नाही, तुम्ही बोललं नाही म्हणजे तुम्हाला कळत नाही का? एखाद्या माणसाच्या प्रामाणिकपणाची तुम्ही कुठल्या प्रकारे शंका व्यक्त करता आणि काय म्हणून करता? मला पूर्णपणे खात्री आहे इथे काम करणारा कार्यकर्ता अत्यंत प्रामाणिकपणे निष्ठेने पक्षाचंच काम आतापर्यंत करत होता. मधल्या काळामध्ये पुष्कळ घटना घडल्या. तुला शेवटचं उदाहरण देतो आत्ताच एक, विनोद भोगले, ज्याचं लहानपण किंवा ज्याची सुरुवात आयुष्याची कॉलेजच्या आसपास किंवा बरोबर ना कॉलेजच्या आसपासच कॉलेजमध्ये असल्यापासूनची गोष्ट, ज्यांनी संघटनेमध्ये छोटी छोटी मुलं होती सगळी, हे संघटनेचे काम करत होते. आज सुदैवाने त्याच्यावरती एक पक्षाची जबाबदारी आली मधल्या काळामध्ये. या दीड दोन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी केलेलं काम पाहता किमान त्याला विश्वासात घेऊन कुठल्या गोष्टी करायला पाहिजे होत्या अशी आमची निश्चित प्रामाणिक म्हणणं आहे. कारण त्यांनी ही सगळी कार्य करताना किंवा हे काम करताना, पक्षाच्या संघटनेचं काम करताना त्यांनी कधी स्वतःची बॅनरबाजी पोस्टरबाजी केलेली नाही. पक्ष संघटना आणि पक्ष नेतृत्व यांचंच गुणगान गायले, त्यांनाच मोठं करण्याचा प्रयत्न केला. किमान त्याची चर्चा तर करायची होती, पण त्याची चर्चा नाही करायची. तुम्ही एखादी गोष्ट करताना गावातल्या जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्याची ती किमान चर्चा करायला पाहिजे होती, तुम्ही ती पण करणार नाही आणि एका होतकरू तरुणावरती अशा प्रकारचा अन्याय करा, आम्ही काहीच बोलायचं नाही. दत्तक फॉर्म भरला होता, खरेदी संघ ना तुमचा, खरेदी संघावरती तुम्ही प्रेशराईज करून काढून घेता का? हे लोणावळ्या क्षमतेचे कार्यकर्तेच नाही का? का तालुक्यातल्या एका ठराविक ठिकाणीच राहणारे कार्यकर्ते हे त्या पक्षाचं काम करतात का? त्या भागातल्या लोकांनीच फक्त पक्षाला मतदान केलेलं आहे? अख्ख्या मावळ तालुक्यामधनं सगळ्या भागातल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी काम केल्यानंतर हा पक्ष आणि संघटना उभी राहिली गेलेली आहे. एक मुठभर चार पाच लोकांनी या गोष्टी झालेल्या नाहीत. कुठल्या गोष्टी प्रत्येकाने आपले योगदान दिलेलं आहे. म्हणजे आज ही घटना घडत असताना जेव्हा लोकांना माझ्या काही सहकाऱ्यांना कळलं की आम्ही असं करतोय, तर सगळ्यांनी फोन केले. म्हणजे तळेगाव, देवरोड, आंजरमावळ, पवन मावळ, नाणे मावळ, कामशेत आणि वडगाव या सगळ्या कार्यकर्त्यांनी फोन करून विचारलं, अरे आपण इतक्या वर्ष बरोबर काम करतोय, असं काय झालं, काय झालं एवढं अचानक? आम्हाला काय वेदना होत नसेल त्या ठिकाणी त्या गोष्टीच्या, पण नाही, शेवटी कधीतरी कुठेतरी निर्णय घ्यायची वेळ येते. आणि ही सगळी मनामध्ये राहिलेली किलमिश जास्त चर्चा करत करण्यापेक्षा किंवा कोणाला दोषारोप देण्यापेक्षा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आपण वापर करावा, त्यातनं बाहेर पडावं आणि मग नंतर बघू काय करायचं, सगळ्यांना बसून चर्चा करून ठरवू की कशा प्रकारे निर्णय घ्यायचा. पण आता विनाकारण लोणावळ्याच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी अन्याय होऊ देणार नाही हे मात्र मी तुम्हाला ठामपणे सांगतो. धन्यवाद.
आजची ही जी बैठक आपण या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे, नक्की या पत्रकार परिषदेचं तुम्ही तुमच्या मनात असलेली खतखत पक्षासंदर्भातली आणि कार्यकर्त्यांवरती होणारा अन्याय आपण या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. मात्र तुम्ही नक्की काय निर्णय घेतलेला आहे ते अजूनही तुम्ही स्पष्टपणे सांगितलेलं नाही आहे.
सांगतो, आम्ही या मधल्या काळात या सर्व घटना घडल्यानंतर आम्हाला वेळ कमी पडला. आम्ही काही आमच्या सहकाऱ्यांची चर्चा केली तर त्यांनी निर्णय घेण्याच्या मनस्थिती सगळ्यांची दिसली. अजूनही काही लोकांचा आमचा संपर्क होतोय, पण आत्तापर्यंत आमच्याकडं एकशे पंचवीस कार्यकर्त्यांनी स्वतःचे राजीनामे दिलेले आहेत. त्याचं पत्र आम्ही सन्माननीय अजितदादा पवार आणि प्रदेश कर्नाटक जिल्हाध्यक्ष यांना या ठिकाणी आम्ही देत आहोत. आणि ह्या सर्व कार्यकर्त्यांचे फोन नंबर्स आणि त्यांची नावं आणि त्यांचे साईन्स ह्या संपूर्ण पेपरवरती आहेत. त्यात महिला कार्यकर्ते, युवक कार्यकर्ते, तालुका लेवलला काम करणारे कार्यकर्ते, जिल्ह्यावरती काम करणारे कार्यकर्ते आणि त्याचप्रमाणे प्रांतिक सदस्य म्हणून मी स्वतः देखील त्या ठिकाणी आहे. या सर्व कार्यकर्त्यांची लिस्टिंग या ठिकाणी केलेलं आहे आणि ह्या प्रत्येकाशी आपण कधीही चर्चा करू शकता. ह्याच्यामध्ये असं कोणालाही न विचारता किंवा कोणावरती बर्डन टाकून आम्ही त्यांचे सहाय्य घेतलेले आहेत. तर आम्ही हे सर्वजण मिळून सामुदायिक या पक्षाचा राजीनामा देत आहोत.
आपण या ठिकाणी जो राजीनामा देत आहे हे नक्की म्हणजे तुमची पक्षांतर्गत जी खतखत आहे ती त्याला कारण आहे का तुमच्या तालुक्यातलं जे शीर्ष नेतृत्व आहे त्याच्यावरती तुमची नाराजी आहे?
आमची नाराजी कोणावरती नाही आहे, अगदी क्लिअर सांगायचं म्हटलं तर सांगतो कशासाठी आम्ही हे काम करतोय किंवा आम्हाला जे काय प्रॉब्लेम आहेत आजपर्यंत प्रत्येक मिटिंगमध्ये तालुक्याच्या आणि लोणावळ्याच्या सगळ्या मिटिंगमध्ये सगळ्या साहेबांच्या बैठकीत सर्व शिस्त शिरस्थ नेतृत्वाच्या समोर त्यांच्या कानावर आम्ही घातलेले आहेत की या या प्रकारच्या गोष्टी होतात त्या चुकीच्या आहेत. परंतु त्यांनी जाणून बुजून म्हणा किंवा त्यांच्या कार्यबाहुल्यामुळं कदाचित त्यांना लक्ष द्यायला वेळ मिळाला नसेल तर त्याच्यामुळं आपण त्यांना काहीच सांगू शकत नाही त्या ठिकाणी. पण आमची इच्छा झाली, आमची मनात मानसिक तयारी तयार झाली, त्यामुळे आम्ही राजीनामा देतो.
आपण आता एक घटना सांगितली की ज्या ॲक्च्युली तो ट्रिगर होता, विनोद ओगले यांना पदावरनं काढणं गेलं, अशा प्रकारच्या अनेक घटना घडल्याचंही आपण पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. तर ही खरं तर तुमच्या लोणावळा शहर जी संघटना आहे तुमच्या संघटनेतली अंतर्गत ही दुहित नाही आहे किंवा अंतर्गत खतखत नाही आहे ही, किंवा याला कोण कारण आहे का की ज्याच्यामुळं नाराज होऊन आपण हे सर्व राजीनामे देत आहे?
नाही, आता झालेल्या घटनाची पुनरावृत्ती आम्हाला अजिबात करून घ्यायची नाही. यापूर्वी जेव्हा संघटना स्थापन केली त्याला आम्ही फार छोटी फार कमी माणसं होतो, पण आम्हाला आमचं म्हणणं ते लोक ऐकत होते, शीर्ष नेतृत्व आमचं म्हणणं ऐकत होते, आमच्या म्हणण्याला मान देत होते. परंतु मधल्या काळामध्ये झाली स्थित्यंतर लक्षामध्ये घेता म्हणणं तर राहिलं बाजूला, भावना देखील तुम्ही समजून घेत नसाल कार्यकर्त्यांच्या, जे पक्षाचे मूळ कार्यकर्ते त्यांच्या भावना तर किमान समजून घेतल्या पाहिजेत का नाही? ही तर किमान अपेक्षा असणार माणसाची, कुठल्याही कार्यकर्त्याची किमान अपेक्षा असते ना की बाबा हे किमान एवढं तरी आपलं हे म्हणणं ऐकून घ्यावं, तर ते तुम्हाला नाही पटल ते कमी करता आलं असतं, जे पटल त्याच्यावर तर अंमलबजावणी त्या ठिकाणी व्हायला पाहिजे ना.
तर आपण जरी नाव घेत नसेल तरी आपलं हे जे थेट जे आपले जे आरोप आहेत ते आमदार सुनील शेळके यांच्यावरती आहेत का?
नाही, आम्ही आमदारांना दोष देणार नाही, आम्ही तालुका अध्यक्षांना दोष देणार नाही किंवा जिल्हा अध्यक्षांना दोष देणार नाही. ज्यांना ह्या गोष्टीची माहिती असून जे जबाबदार संघटनेचे एक पदाधिकारी आहेत त्यांना या गोष्टी त्यांच्या कानावर गेलेल्या होत्या.
म्हणजे थोडक्यात आपला आक्षेप जो आहे तो लोणावळा शहरच्या अध्यक्षांवरती आहे का?
नाही, लोणावळ्याच्या अध्यक्षांचा या ठिकाणी संबंध तर त्यांचं जर कधी म्हणणं ऐकलं असतं तर त्यांना कमीत कमी काहीतरी बोलता आलं असतं. हा प्रश्न सगळ्या शिरस्थ नेतृत्व म्हणून आम्ही तुम्हाला हे पत्र माझं वाचून दाखवतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा शहराच्या विविध पदांचा राजीनामा देण्याबाबत माननीय महोदय, आपणास या पत्राद्वारे कळवण्यात येते की आत्तापर्यंत आपणास अनेक वेळा निदर्शनास आणून देण्यात आले होते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून आम्ही सर्वजण पक्षाचे क्रियाशील कार्यकर्ते आहोत. पक्षाची जडणघडणीमध्ये आम्ही आमच्या परीने योग्य ते योगदान देऊन पक्षवाढीचे कार्य प्रामाणिकपणे केले आहे. परंतु बदलत्या परिस्थितीमध्ये आपणाकडून व आपल्या शिरस्थ नेतृत्वाकडून योग्य ती दखल न घेता लोणावळ्यातील कार्यकर्त्यांवर अनेक प्रकारे अन्याय करून त्यांच्या कामाची योग्य दखल घेतली नाही हे खेदाने या ठिकाणी विशद करावेसे वाटते. तरी या सर्व बाबींचा विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्व पदाचा व सदस्यत्वाचा व पदांचा आम्ही सर्वजण राजीनामा देत आहोत. आजपर्यंतच्या काळामध्ये ज्यांनी आम्हाला योग्य ते सहकार्य केले त्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. आम्ही सर्व लोणावळेकर कार्यकर्ते.
आपण या ठिकाणी खदखद बोलून दाखवतात. आम्ही तुम्हाला प्रश्नोत्तरामध्ये आपण हे सांगितलेलं आहे की ना आपली आमदारांवरती नाराजी आहे, ना आपली तालुक्यातल्या कुठल्या पदाधिकाऱ्यांवरती नाराजी आहे, ना शहरातल्या कुठल्या पदाधिकाऱ्यांवरती नाराजी आहे. मग आपली नाराजी कोणा अजितदादा पवारांवरती आहे का, पक्षाचे जे मेन अध्यक्ष आहेत ते?
अजितदादा पवारांपर्यंत या गोष्टी जर कधी गेल्या असत्या तर ह्या गोष्टी कधीच दूर झाल्या असत्या.
मग साहेब, आपली नाराजी नक्की कोणावरती आहे?
पण ठराविक आता तुम्हाला क्लिअर सांगतो ना साहेब, या वेळेला तालुकाध्यक्षांसमोर या गोष्टी झालेल्या आहेत, जिल्हाध्यक्षांच्या समोर या गोष्टी झालेल्या आहेत, आमदारांच्या समोर या गोष्टी झालेल्या आहेत. एवढं होऊन देखील तर कधी तालुकाध्यक्ष जिल्हाध्यक्ष या गोष्टीकडे लक्ष देत नसतील कधी, तर त्यांच्या भावना त्यांच्याजवळ, आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. वारंवार त्या गोष्टी री ओढून आम्हाला काही त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही
थोडक्यात आपल्याला नाराजी व्यक्त करायची, परंतु कोणाचं नाव घ्यायचं नाहीये.
आहे. आता त्यांचं नाव घेऊन करू काय?
हे पत्र कोणाच्या नावाने दिलं आहे? अध्यक्ष जिल्हा जिल्हा अध्यक्ष.
हे सन्माननीय जिल्हाध्यक्ष ब्रजेशदादा गारटकर आणि माननीय अजितदादा पवार.
मग आता पुढची भूमिका काय ठरली?
पुढची भूमिका आम्ही लवकरच बसून सर्व अजून जे आमचे काही सहकारी अजूनही बाहेर राहिलेले आहेत किंवा त्यांच्याशी आमचा संपर्क झाला पण ते नोकरीनिमित्त, कामानिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर गेलेले आहेत, त्यांच्या सर्वांच्याबरोबर बैठक घेऊन आम्ही एक निर्णय लवकरच आपल्याला कळवू.
मी जरा उशिरा आलोय, मला एक सांगा, अं, माननीय भोसले साहेबांची नियुक्ती म्हणजे रद्द म्हणण्यापेक्षा न- नवीन नियुक्ती त्या ठिकाणी झाली, तर तसं त्यांना काही सांगितलंच नव्हतं का म्हणजे वरिष्ठांनी की अं, आम्ही तुम्हाला आता दुस- दुसऱ्यांना आम्ही संधी देतो वगैरे असं काही?
नाही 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 काय
काहीच विषय नाही, म्हणजे डायरेक्टच त्यांना नवीन नियुक्ती केली.
हो,
फक्त एकच पद आहे ना त्यांचं आता झालेलं एकच आहे.
हा, आता लेटेस्टमध्ये एकच पदाचं आपलं हे.
नाही, युवक अध्यक्ष तुम्ही सांगितल्याप्रमाणे शहरामध्ये चांगलं काम करत होते, संघटना वाढीसाठी अनेक कार्यक्रम त्यांनी राबवले. असं असताना असं काय झालं पक्षामध्ये की अचानक त्यांची जागेवरती नवीन अध्यक्षांची नियुक्ती करण्यात आली?
तेच आमच्या पुढे यक्ष प्रश्न आहे.
कसं होतं भाऊ की ज्या टायमाला एखादा कार्यकर्ता जो अचानक वरती जातो आणि त्याची प्रगती पाहली जात नाही आणि जो इतरांना त्याचा त्रास होत जातो की जे इतक्या दिवस जे लोक पुढं पुढं करत होते ते लोक कुठेतरी बॅक फुटला यायला लागले आणि यंग कार्यकर्ता, तरुण कार्यकर्ता ज्या टायमाला अचानक एकदम भरारी घेतो त्या टायमाला त्याच्या कुठेतरी पाय खेचण्याचा प्रयत्न हा शहराच्या माध्यमातून होत चाललेला आहे आणि तेच कारण झालेलं आहे. आम्ही कुणाला दोष देत नाही किंवा काय नाही, पण आम्ही कार्यक्रम कशासाठी केले? आम्ही पक्षवाढीसाठी केले. आम्ही पक्षाचं चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी लोकांपर्यंत कार्यक्रम घेतले आम्ही. आणि आमचा एकही कार्यक्रम असा कुठल्या वेगळ्या पद्धतीने नव्हता. सगळे कार्यक्रम आम्ही बॉडी शोच्या रूपाने, दहीहंडीच्या रूपाने, क्रिकेटच्या रूपाने, रक्तदान शिबिराच्या रूपाने सगळे आम्ही सामाजिक आणि युवकांना प्रेरणा देणारेच कार्यक्रम घेतले आम्ही.
आम्ही कुठलेही असे आलतू फालतू कार्यक्रम घेतले नाही, पण त्याच्यामधून पण जर का आमच्यावरती जर का एवढं करून पण अन्याय होत असेल तर सहनशक्तीची पण एक लिमिट असतं.
आपण आता सांगितलं की आपण एवढे कार्यक्रम घेतले, परंतु त्या जे तरुण कार्यकर्ते तुमच्या पुढे चाललेले आहेत त्यांचं पाय खेचण्याचं काम शहराच्या माध्यमातूनच केलं गेलेलं आहे असं आपण सांगितलेलं आहे. आपलं नक्की थेट आरोप कोणावरती आहे हा?
हो,
कारण आपण कुणीही याच्यामध्ये नाव तर घेत नाहीये, परंतु आरोपांच्या फैरी मात्र झाडल्या जात आहेत.
आम्हाला आम्हाला कुणाचं ज्यांना समजायचंय ते या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समजतील, ज्यांना आमचा मेसेज जायचा आहे त्यांना तो मेसेज जाईल. आम्हाला नाही कुणाशी वाद आहे नाही काय आहे, पण आमचं सगळ्यांना एकच सांगणं आहे की आम्ही आमच्या पद्धतीने चाललो होतो, आम्ही सर्वांना सोबत घेऊन चाललो होतो, पण तेही त्यांना पावलं नाही. त्याच्यामुळं आम्ही आज हा निर्णय घेतलेला आहे. ही टोकाची भूमिका घ्यायला आम्हाला या लोकांनी भाग पाडलेले. आज कोण कार्यकर्ता पक्ष सोडून जायला, जो बारीकपणापासून जो काम करतोय किंवा जो तळमळीतून काम करतोय, असा कुठला कार्यकर्ता नाही की तो पक्ष सोडून जायला तयार होतोय. का आमच्याकडे काय प्रॉपर्टी नाही, का आमच्या ईडीची चौकशी आली, का आमच्यावरती काय गुन्हे आहेत का म्हणून आम्ही तिकडे चाललोय, असं काही नाहीये. किंवा आम्ही दुसऱ्या पक्षात जातोय असंही काही नाहीये. पण जर का आपलीच लोक आपल्याच लोकांना जर का सपोर्ट नसेल करत तर मग आम्ही तिथं राहू कशाला? आम्ही जर का ज्येष्ठांकडून जर का आम्ही ज्येष्ठांकडून वडीलधाऱ्यांकडून आम्ही फक्त काही अपेक्षा जर का ठेवतो, त्या अपेक्षा जर का त्यांना आमच्या नको आहेत तर मग आम्ही किती दिवस मग ते नेतृत्वच आम आमचं नेतृत्व त्यांना पटत नाहीये. आम्ही जे काम करतोय ते त्यांना पटत नाही, त्यांना असं वाटतं की आम्ही विचारच घेत नाहीये. आम्ही जर का प्रत्येक कार्यकर्त्याला जर का दहा दहा फोन करतोय तरी पण तो जर का आम्हाला डावलतोय तर मग आम्ही तरी किती दिवस त्यांना हे करणार ना.
म्हणजे एकतर तुम्ही जे काम करताय याची खरं तर तुमच्या पक्ष नेतृत्वाला एक तर कल्पना नसावी किंवा त्यांना कोणीतरी चुकीच्या पद्धतीने तुमच्याविषयी माहिती पुरवली जाते का?
विनोदजी,
आता आम्ही तर जे कार्यक्रम घेतले त्या कार्यक्रमाच्या आधी आम्ही मिटिंग घेतली, प्रत्येक कार्यक्रमाची मिटिंग घेऊन आम्ही सांगितलेले की बाबा आपण असा असा कार्यक्रम करतोय. प्रत्येक कार्यकर्त्याला पर्सनली भेटून आम्ही सांगितलेले, फोनद्वारे मेसेजद्वारे त्यांनी सांगावं की बाबा आमच्यापर्यंत निरोप आला नाही किंवा काय नाही किंवा आम्हाला विचारलं नाही. प्रत्येकाला आम्ही मान सन्मान देण्याचं काम केलेलंच आहे. थोड्याफार चुका होतातच, चुका आहे बघा, चुका काय माणूस काय चुकत नाही असं नाही, थोड्याफार चुका होतात. जर का चुका झाल्या तर तुम्ही वडील झाले तुम्ही समजून सांगावं. तुम्ही डायरेक्ट परस्पर जाऊन जर का आमची पद्धत काढून घेताय, एक कल्पना तर द्यावी ना, पूर्वकल्पना तर द्यावी.
नुकत्याच नुकत्याच आता खरेदी विक्री संघाचा आता जो इलेक्शन झालं त्याच्यामध्ये दत्ताभाऊ गोसावींचे फॉर्म भरायला आम्ही गेलो होतो. त्या दिवशी क वर्गाचा कुठलाही फॉर्म आलेला नव्हता. क वर्गाचा कुठलाही फॉर्म आलेला नव्हता. आम्ही फॉर्म भरायला गेलो. फॉर्म भरायची वेळ निघून गेली होती. निघून गेल्याच्या नंतर सुद्धा कुणाचा फॉर्म घेतला, कुणाचा नाम उल्लेख इथं करायचा नाही, कुणाचा फॉर्म घेतला, कसा घेतला ते तुम्ही माहिती घ्या, पत्रकार तुम्ही माहिती घ्या.
तर खरं तर तुमची निवड बिनविरोध झाली असं जवळपास घोषित
ते झालेली होती, ते
डिक्लेअर केलं होतं.
झालेलं होतं.
फॉर्म भरायला
त्याच्यानंतर तुमच्या महाविकास आघाडीने कोणाचा तरी तिथं फॉर्म भरला गेला, काय प्रकार आहे हा सगळा?
आम्ही पुरेपूर तिथे माहिती घेतली नाही, नाही घेतली. त्याच्यानंतर मुदत संपल्याच्यानंतर फॉर्म आलाच कसा? वेळ दुपारी जर तीन वाजेपर्यंत वेळ होती, तीन वाजेपर्यंत कुठलाही उमेदवाराचा क वर्गासाठी फॉर्म आलेला नव्हता.
हो, या की.
मग दुसरा उमेदवाराचा फॉर्म घेतला कसा? वेळ निघून गेल्या सुद्धा. बरं, घेतल्याच्यानंतर परत तो व्हॅलिड पण झाला, व्हॅलिड झाल्यानंतर तो उमेदवार निवडून पण आला आणि ह्यांच्यावर जबरदस्ती करून तो फॉर्म ह्यांचा पाठीमागे घेण्यात आला. तुम्ही प्रत्येक पत्रकारांनी त्याची माहिती घेतली घेतली पाहिजे की जर वेळ निघून जाते, तारीख निघून जाते, तो तो उमेदवार व्हॅलिड होतो, निवडून पण कसा येतो? पुरेपूर मी पंधरा दहा तारखेपर्यंत यांच्या बरोबर होतो.
तर
लोणावळ्यामध्ये.
तुम्ही माहिती घ्यावी याची.
तुम्हाला फॉर्म मागे घेण्यासाठी दबाव कोणी टाकला होता?
हा, इथं आय मध्ये I B I B.
आता काय आपल्याच पक्षाचे लोक असतात, आपल्यावर समजुतीने आपल्याला सांगतात, समजून घेतात, त्यामुळे इथं आम्हाला नामोल्लेख नाही करायचा त्या
हो हो, कुमारेश्वरच्या समोर.
तर समजून सांगितलं
दिवशीचा,
नाही
का दबाव टाकला होता?
नाही दबावचं नाही, ते एक प्रकारे दबाव म्हणू
या या या.
नाही परंतु तुम्ही तुम्ही आत्ता त्या सर्व नाराजीतनं आपण आपण राजीनामा देत देत आहात, याचा अर्थ तुमच्यावरती दबाव टाकला असंच म्हणायचं का?
शकत नाही तो आम्ही. नाही, त्यावेळेचा आम्ही असं म्हणू त्यावेळेस आमच्यावर दबाव नव्हता, ते आमचे त्यावेळेस आमच्या सहकारी होते ते, आम्ही दबाव कसा म्हणू? त्यावेळेस त्यांनी आमची समजूत काढली, पण ती समजूत नंतर आमच्या लक्षात आली की समजूत काढल्यानंतर काय घडलं, ते जे घडायचं होतं आमची समजूत काढायच्या अगोदर आम्हाला कल्पना नव्हती.
म्हणजे ती तुमची समजूत नव्हती तर ती तुमची फसवणूक होती असं आपल्याला म्हणायचं आहे का?
फसवणूक बोलू शकतो, फसवणूक बघू बोलू शकतो, पण दबाव नाही बोलू शकत त्याच्यामध्ये.
दबाव नव्हता. विनोदजी, खरं तर तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की ही जी संपूर्ण जी खतखत आहे, ही जी संपूर्ण नाराजी आहे, ह्या संपूर्ण जे आजचं राजीनामाचं जे सत्र तुम्ही चालू केलेलं आहे त्याचा ट्रिगर खरं तर जो तुमच्यावरती तुमचं जे पद काढून घेतलेलं आहे तो पद काढून घेतल्यानंतर खरं ते सर्व बाहेर आलेलं आहे, तर तुम्ही या सर्वांबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे बघ, ही सुरुवात आहे, कुठून तरी सुरुवात होणं ही माझ्यापासून झाली. ही सगळ्यांची खतखत आज बाहेर पडलेली आहे. त्याच्यामुळे ॲक्च्युली आता मी फोनवर बोललो होतो, प्रदीप गारटकरांचा फोन होता. ठीक आहे, त्यांना मी सांगितले आपण नंतर बोलू प्रेस कॉन्फरन्स झाल्यावर. तर याच्या मागं आपण जे पंधरा वीस वर्ष सगळे कार्यकर्ते, मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता म्हणून राहिलो, यांनी परस्पर जे आहेत आप त्यांना आता तुम्ही विचारलं की त्यांची नावं काय घेत नाही, आम्हाला त्यांना मोठे नाही करायचे, त्यांची जी आहे तिथंच आम्ही त्यांना ठेवणार. फक्त जे काही त्यांनी आज आम माझ्याबद्दल केलं, उद्या दुसऱ्याचं पद काढून घेतील, परवा तिसऱ्याचं काढतील. मी ॲडजस्ट करू शकतो, सगळे नाही ॲडजस्ट करू शकतो कुठंतरी, म्हणून आम्हाला हे सगळ्यांना मिळून हे पाऊल उचलावं लागतं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून तुम्ही सर्वजण आहात. दोन महिन्यावरती निवडणुका आहात आणि तुम्ही कार्यकर्त्यांशी चर्चा करून पुढील निर्णय घ्या असं तुम्ही आत्ता म्हणताय. तर आम्ही असं म्हणायचं का कदाचित शरदचंद्र पवार साहेबांबरोबर जाण्याची ही पहिली पायरी आहे किंवा तुम्ही शरद पवार साहेबांबरोबर जाणार आहात असं म्हणू शकतो का?
नाही, सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा केल्याशिवाय आम्ही कुठलाच निर्णय घेणार नाही.
बरोबर, परस्पर कोणी
आणि तुम्हाला पुढची गंमत सांगतो साहेब, आघाडी किंवा इलेक्शनच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर अडून मागून कुठल्या पक्षाला मदत करण्यापेक्षा डायरेक्ट मदत केलेली कधी पण चांगली. आजच्या ज्या राजकारणाच्या स्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाला हे लोक जे मदत करतात आहेत, आघाडीचे लोक, सॉरी तुमच्या महायुतीचे लोक, हे करण्यापेक्षा डायरेक्ट भारतीय जनता पक्षाला मदत केलेली काय वाईट? आम्ही निर्णय जो काय घ्यायचो तर आम्ही आमच्या हिशोबाने, यांच्यासारखं असं फिरून फिरून निर्णय घेणार नाही.
आपण या ठिकाणी जर सांगतोय मगासपासून मला हे तर एक प्रश्न प्रामुख्याने पडतो की आपण कोणावरती याचं ब्लेम करत नाही आहे, तुम्ही तुमचं जे काय आहे ते तुम्ही सांगताय. हे एकूण हे जे राजीनामा सत्र आहे हे केवळ तुमचं दबाव तंत्र तर नाहीत की पक्षावरती दबाव टाकून?
एकदा पाऊल टाकल्यावर आम्ही मागं घेणार नाही कुठल्याही बेसिसवरती. कोणालाही विचारा, काय तुमचं म्हणणं आहे?
सगळ्यांना विचार.
तुम्ही परत पाऊल मागं घेणार? कुठला दबाव आला तरी मागं हटणार? जे पडेल ते आपल्या हिशोबाने आपण काम करायचं.
हो. आणि तिथला प्रत्येक कार्यकर्त्याला सगळ्यांना स्वतः मी स्वतः फोन करून ज्याची संमती आहे त्याच्या संमतीनुसारच त्याची सही घेतलेली आहे आणि त्याचं नाव लिहिलेलं आहे. असं कोणाचं बळच माझ्या मनात आलं म्हणून मी तुमचं नाव टाकलंय किंवा यांचं नाव टाकलंय असं कोणाचं केलं नाही. हे सगळ्यांची नावं, नंबर, सह्या या सगळ्यांच्या संमतीने झालेले आहेत आणि सगळ्यांना सांगून झालेले आहेत. असं कोणालाही अंधारात ठेवून किंवा पडद्यामागं एक पुढे एक असं काही केलेलं नाहीये. जे काय ते समोर हे स्पष्ट पुढं आहे, आम्ही आमच्या तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडलेले आहे.
मेन दुःख असं वाटतंय की जो प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे विनोद हुगले, की जो स्वखर्चाने कार्यक्रम घेत होता, की स्वतःवरती कर्ज करून सुद्धा त्यांनी कार्यक्रम घेतले आणि अशा कार्यकर्त्याच्या मागं आम्हाला उभं राहायचे, यासाठी ते आम्ही राजीनामा दिलेले आहे. कारण की कार्यकर्ता असा आहे की तळमळीचा, म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याला फोन करून तो बोलून घेणारा, संगती घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे आणि अशा कार्यकर्त्याला विचारात न घेता त्याची त्याला त्याशी सल्लामसलत न करता त्याला पदावून त्याची प पदावर का, का त्याला पदावरून काढलेली आहे. म्हणून आम्हाला या ठिकाणी ही पत्रकार परिषद घ्यावी लागते. प्लस दुसरी गोष्ट अशी आहे की मावळ तालुक्यामध्ये ज्यावेळेस लोणावळ्यातले सुद्धा कार्यक्रम असतात तर या लोणावळ्यातल्या कुठल्याही निवडणुका असू दे, हे लोणावळ्याला पक्षाकडनं दुय्यम स्थान दिलं जातं. पक्षाला पक्षाच्या लोणावळ्यातल्या कार्यकर्त्यांना दुय्यम स्थान दिलं जातं. पक्षाच्या कुठल्याही कमिट्या असो, तालुका कमिटी असो, जिल्हा कमिटी असो, लोणावळा शहराच्या कार्यकर्त्याला विचारातच घेतलं जात नाही. या पक्षाची कुठली पदं मोठी पदं असतील तर ती दिली जात नाही. एक साध्या साठी कुठली तरी पदं द्यायची आणि कार्यकर्त्याला गप्प बसवायचं, असंच पक्ष नेतृत्वाचं काम चालू आहे. म्हणून हा आमचा रोष सर्व, आम्ही कोणाचं नाव नाही घेत, पण सर्व पक्षाच्या नेतृत्वावरती आमचा हा रोष आहे.
तुम्ही ज्या पक्षाचं तुम्ही काम करताय तो पक्ष जर निष्ठावंताला न्याय देत नसेल, काम करणाऱ्या व्यक्तीला न्याय देत नसेल, तर मग हा पक्ष न्याय कोणाला देतो?
न्याय
हे हे तुम्हाला सगळं माहिती आहे साहेब, या पक्षांनी कोणाला न्याय दिलेला आहे?
प्रश्न चांगला आहे, एकदम बरोबर बोलले.
तुमचा एकदम मार्मिक प्रश्न आहे साहेब, शंभर टक्के बरोबर आहे.
मार्मिक प्रश्न चांगला विचारलेला आहे तुम्ही.
त्यांनी कोणाला न्याय दिलेला आहे, त्यांनी कोणाला मान दिलेला आहे किंवा ते काय करतात आहे त्यांचं त्यांना लट लाभायचा. आता आम्ही मात्र आमच्या कार्यकर्त्यांना न्याय देऊ एवढं शंभर टक्के तुम्हाला सांगतो.
नाही, पण बाळासाहेब तुमच्यावर जो अन्याय झालेला आहे, पण मगाशी मी विचारलं भूमिका तुम्ही लगेच ठरवणार नाही का?
नाही,
मग अजून किती अवकाश तुम्हाला?
आमच्या अजून दोन दोन दिवसामध्ये आमचे सर्व कार्य अजून काही काही मित्र माझे काही सहकारी काही महिला भगिनी आज काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत किंवा त्यांच्या व्यवसायासाठी नोकरीसाठी त्यांना गेलेले आहेत, ते आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करणार आणि मग निर्णय घेऊन तुम्हाला लगेच सांगणार आहे.
म्हणजे कार्यकर्त्यांशी सगळ्यांना पूर्ण
हो निश्चित, कारण शेवटी जे काय करतात त्यांच्यासाठी करायचं.
शहरातल्या ज्येष्ठांशी बोललाय का तुम्ही? ज्येष्ठ राष्ट्रवादी कार्यकर्त्यांशी?
हो, मी शहरातल्या सर्व ज्येष्ठांशी बोललेलो आहे, ज्यांनी स्थापनेपासून माझ्याबरोबर काम केलेलं आहे त्या सर्व मान्यवरांशी चर्चा केलेली आहे, त्यांना पूर्णपणे या गोष्टीची कल्पना दिलेली आहे.
त्यातले किती बरोबर आहे तुमच्या?
सगळे आमच्या बरोबर आहेत.
आता तर कोणी त्याच्यामध्ये
त्यात काही नावं आहेत का?
मी आत्ता ह्याच्यात नावं टाकलेली नाही आहे, ते तुम्हाला वेळेवर दिसतील.
आत्ता ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहेत त्यातले प्रमुख पदाधिकाऱ्यांची नावं सांगाल का?
मी स्वतः यशवंत गंगाधर फायगुडे प्रांतिक सदस्य, राजू बोराटी उपाध्यक्ष पुणे जिल्हा, अमोल गायकवाड सरचिटणीस पुणे जिल्हा, किरण पाळेकर सरचिटणीस चित्रपट पुणे जिल्हा, संतोष कचरे अध्यक्ष मावळ तालुका चित्रपट सेल, ज्ञानेश्वर येवले उपाध्यक्ष मावळ तालुका, सोमनाथ गायकवाड चिटणीस मावळ तालुका, रिजवान खान उपाध्यक्ष मावळ तालुका अल्पसंख्याक सेल, यश रिले उपाध्यक्ष विद्या विद्यार्थी विद्यार्थी सेल, कुणाल सिसोदिया उपाध्यक्ष लीगल सेल म्हणजे वकील सेल लीगल सेल, महेश गाडे उपाध्यक्ष ओबीसी, विनोद इंगळे सदस्य इंदिरानगर, दत्तात्रय गोसावी अध्यक्ष भटक्या विमुक्त जाती, अब्दुल पारेख उपाध्यक्ष तालुका युवक, सलीम मनिया सरचिटणीस अल्पसंख्याक सेल, यशवंत बुधाजी दळवी सदस्य नांगरगाव, कृष्णा वसंत साबळे सदस्य गावठाण, विनोद भवन इंगळे सदस्य इंदिरानगर, असे सगळ्या कार्यकर्त्यांची नावं आहेत. सुनील सुधीर कदम खोंडगेवाडी विभागीय अध्यक्ष, चेतन पवार, संदीप कडू, संजय गाडगे, त्याचप्रमाणे तुंगारली बाजारपेठ, वलवण, परत तुंगारली, खोंडगेवाडी, नांगरगाव, ठोंबरेवाडी, खंडाळा, बांगरवाडी या सगळ्या रमेश दळवी अध्यक्ष लोहाचे ज्येष्ठ नागरिक सेलचे अध्यक्ष आहेत त्या, म्हणजे असे तुम्हाला सगळ्या पदाधिकाऱ्यांची नावं ठिकाणी देतो मी आज. विनोद भोगले तर अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे आहेत, अजिंक्य कुटे, त्यानंतर तुषार पाडाले आहेत, अजिंक्य ढोरे आहेत, मंगेश गोसावी आहेत, तुषार शेळके आहेत, जमीर पठाण आहेत, संदीप कडू आहेत, महिला कार्यकर्त्यांमध्ये गायत्री लिले आहेत, नेहा पवार आहेत, रत्नप्रभा गायकवाड आहेत, गीताताई खिल्लारे आहेत, पूर्वा गायकवाड आहेत, श्वेता वर्तक आहेत, नीलम गाडगे आहेत, प्रतीक्षा कदम आहे, प्रथमेश गाडे. या आत्तापर्यंत ह्या लोकांशी हे आम्हाला प्रत्यक्ष भेटले, कारण कोणी घरी मिळालं नाही किंवा कोणी भेटलेलं नाही. आता ह्या सगळ्या कार्यकर्त्यांची लिस्ट आहे. आता
ठीक आहे, हरकत नाही. थोडक्यात तुम्ही सांगितले की ज्यांच्यावरती पक्षांनी ज्यांना न्याय दिला, म्हणजे बाहेरनं आले त्यांना न्याय दिला आणि जे पक्षाचे जे तुमचे निष्ठावंत त्यांना मात्र अन्याय केलेला आहे. म्हणजे बाहेरनं तुम्ही पक्षाचे निष्ठावंत ते जातात आणि बाहेरनं आलेले सुखात, असाच प्रकार झालेला आहे.
नवीन कार्यकर्त्यांना संधी द्या, माझं काहीच म्हणणं नाही, परंतु जुन्यांना विसरू नका, ही मात्र माझी निश्चय व निश्चितपणे त्या ठिकाणी इच्छा आहे.
नाही, पण बाळासाहेब याच मुद्द्याला पकडून उद्या जर विनोद ओगलेंची नियुक्ती जिल्हा परिषद यांनी केली चांगल्या पदावरती उद्या, हा धरून चाला, तर तुमची भूमिका काय राहणार?
हां हां आत्ताच आम्ही सांगितलेलं आहे, एकदा पाऊल टाकल्यानंतर मागे घेणे नाही. हे माझं एकट्याचं म्हणणं नाही आहे, हे सर्वांचं एकच म्हणणं आहे ते.
थोडक्यात आता माघार नाही याच यांनी तुम्ही पुढे जाणार आहात.
हो,
फक्त भूमिका गुलदस्त्यामध्ये पुढची
ते कळेलच तुम्हाला लवकर ना, निश्चित.
ती गुलदस्त्यामध्ये.
धन्यवाद. आपण सर्वजण आलात, आम्हाला योग्य ते सहकार्य करायला याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. असाच लोभ असावा. धन्यवाद.